नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जानकी घाईतच कुठेतरी निघालेली असते. तर मग ऋषिकेश लगेच जानकीला विचारतो की कुठे चालली आहेस? आता जानकीला नेमकं त्याला काय उत्तर द्यावं काहीही समजत नसतं, कारण सारंगने सुमित्राच्या तोंडून घाईतच लगेच जानकीला बोलवून घेतलेलं असतं. जानकीला नानांचं कारण सांगून बोलवल्यामुळे जानकीचा सुद्धा आता इथे नाईलाज होतो. जानकी ऋषिकेशला खोटं बोलत म्हणते की मी सगुणाला भेटायला चालली आहे, ती आत्ता देवळात आहे, तिने आपण जिंकावी म्हणून आपल्यासाठी पूजा सांगितली होती, तीच करायला चाललो होतो. तर मग ऋषिकेश लगेच म्हणतो बरं ठीक आहे, आम्ही सुद्धा येतो. तर मग आता ऋषिकेश लगेच ओवीला जवळ बोलून घेतो. मग त्याच्यानंतर जानकी लगेच म्हणते नाही नाही नको नको, तुम्ही काय करणार आहे तिथे येऊन, तिथे सगळ्याच बायका आहे ना, आमचं बऱ्याच दिवसातून भेटणं सुद्धा होणार आहे, जर तुम्हाला यायचं असेल तर या. तर मग त्याच्यानंतर ऋषिकेश म्हणतो बरं ठीक आहे, हरकत नाही, देवी आईला माझ्याकडनं प्रार्थना सांग आणि देवी आईला सांग की उद्यासुद्धा आम्ही जिंकू दे. मग त्याच्यानंतर जानकी आता ऋषिकेशचं बोलणं पाहता स्वतःशीच म्हणते की सॉरी ऋषिकेश, मला तुमच्याशी खोटं बोलावं लागतंय. मग त्याच्यानंतर जानकी आता तिकडनं निघून जाते. त्याच्यानंतर अवंतिका आणि सौमित्र दोघे बाहेर आलेले असतात. मग आता सौमित्रला एवढ्या दिवसातनं असं लॉंग ड्राईव्हला आलंय त्याच्यामुळे खूप छान वाटत असतं. तर मग अवंतिका आता सौमित्रला म्हणते पण सौमी मला खूप टेन्शन आलंय. अरे मला गेमचं टेन्शन आलंय. बरं मला सांग काय गेम असेल, आता आपण उद्या नेमकं काय खेळायचं? याच्यावरती सौमित्र लगेच म्हणतो अगं काहीही असू दे, आपल्याला काय फरक पडतो, आपल्याला फक्त मस्त एन्जॉय करायचंय. अवंतिका आता म्हणते अरे सौमी मी नेमकं काय बोलतेय याच्याकडे तुझं कधी लक्ष नसतं का? अरे मी तुला काय म्हणाले होते? मात्र सौमित्र आता म्हणतो की तू बरंच काही म्हणतेस पण एक्झॅक्ट काय म्हणाली होतीस ना हे नाही समजत आहे. अवंतिका लगेच आता सौमित्रवरती ओरडत म्हणते की अरे वा, असं टिपिकल नवऱ्यासारखा बोललास, मला माहिती आहे गेम्स अँड एन्जॉयमेंट, पण मी हा गेम्स एन्जॉयमेंट म्हणून नाही खेळत आहे, मला त्या ऐश्वर्याच्या नाकावरती टिचून हा गेम जिंकायचा आहे. तर मग सौमित्र सुद्धा लगेच म्हणतो तिला जिंकू द्यायचं नाही असंच म्हणाली होतीस ना तू. अवंतिका आता लगेच म्हणते बरोबर आहे, पण तुझा खूपच राग येते ऐश्वर्यावरती, कारण आता सौमित्र लगेच ओरडत म्हणतो कारण त्या लायकीचीच आहे ती. अवंतिका आता लगेच सौमित्रला चिडवत म्हणते सौमी मला असं समजलं होतं की आपण एखाद्या माणसाचा राग जेव्हाच करू शकतो तेव्हा त्या माणसाबद्दल आपल्या मनामध्ये खूप काही असतं. सौमित्र लगेच म्हणतो काही काय बोलतीयस, माझ्या मनात आणि तिच्याबद्दल काही असेल का? अवंतिका लगेच मागच्या गोष्टी उकारून काढत म्हणते की संक्रांतीच्या दिवशी तूच तर तिचा हात पकडून होतास ना. सौमित्र लगेच आता अवंतिकाला सांगू लागतो मी तिचा हात पकडलेला नव्हता, तिने माझा हात पकडलेला होता आणि मेन म्हणजे मी हात सोडवणारच होतो पण तेवढ्यात तू आलीस. अवंतिका उगाच डोक्यात भलते सलते विचार नको आणूस, तिने माझ्याबरोबर काय केलंय, ती कशी वागलीय तुला सगळं काही माहितीये आणि तरी सुद्धा तू परत परत तोच तोच विषय का काढतीयस? अवंतिका आता सौमित्राला चिडवत असते आणि त्याला चिडवत म्हणते अरे ते पास झाला सौमी, पण मात्र आता प्रेझेंटचा मुद्दा आहे, तुला तिचा एवढा राग का येतो? याच्यावरती आता सौमित्र लगेच म्हणतो कारण तिने ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनीला घराबाहेर काढलंय. आज तिच्यामुळे ओवी आपल्यापासून दुरावलीये. सारंग जो बिचारा भोळा होता ना तिच्यामुळे भरकटलाय. नानांची अवस्था, आईची होणारी घालमेल हे सगळं आठवलं ना तर तिडीक जाते तिच्याबद्दल. दुसरं काही नाही म्हणून मी तिचा रागराग करतो आणि हे एवढं एकच कारण आहे. अवंतिका आता लगेच सौमित्रीला म्हणते की सौमी तू शांत हो, मी मस्करी करत होते, तू उगाच तुझा मूड एवढा खराब करून नको घेऊ, I am so sorry, तू शांत हो. तर मग सौमित्र लगेच म्हणतो हो शांत होतो, पण तू परत हे असे नको ते प्रश्न विचारून डोकं नको फिरवूस, नाहीतर मी तुला पुढच्या सिग्नलला उतरवून देईन. अवंतिका लगेच आता म्हणते तुझी एवढी हिंमत, तुला माझ्या बाबांच्या हातचं पापलेट खायचं आहे ना. सौमित्र सुद्धा आता हो हो बोलतो आणि त्यांच्या दोघांचाही मूड आता ठीक होतो. त्याच्यानंतर जानकी आता इकडे रणदिवेंच्या घरी आलेली असते. घराबाहेर पूर्ण अंधार असतो. जानकी बेल वाजवत असते पण मात्र बेलच वाजत नसते. त्याच्यामुळे जानकी दरवाजाला हात लावते, दरवाजा सुद्धा उघडा असतो. जानकी दरवाजा उघडते आणि आत पाहते तर सगळीकडे अंधार असतो. जानकीला प्रश्न पडतो की लाईट कशा काय गेल्या आणि घरात एवढा अंधार कसा काय. आता हा सगळा ऐश्वर्या सारंग यांच्या दोघांचाच काहीतरी डाव असतो आणि तेवढ्याच समोर आता खाली काही पैसे सुद्धा पडलेले असतात. जानकी सुमित्राला आवाज देत देत घरामध्ये येऊ लागते. आता जानकी विचार करू लागते हे असं कसं, आईंनी मला फोन करून भेटायला बोलवून घेतलं आणि घरामध्ये कोणीच नाहीये का. जानकी घरात पुढे चाललेलीच असते पण मात्र तेवढ्यात तिचा पाय त्या पैशाला लागतो. जानकी पाहते तर तिथे खूप सारे पैशाचे बंडल्स ठेवलेले असतात. जानकीला ते काय नीटसं दिसत नाही म्हणून जानकी आपल्या हातामध्ये घेते आणि तेवढ्यात लगेच लाईट्स येतात. पैसे पाहता जानकीला लगेच प्रश्न पडतो की एवढे पैसे आणि इथे कसे काय पडले. तेवढ्यात जानकी समोर सारंग येतो. जानकी ते पैसे सारंगला देत म्हणते की हे बघा सारंग भाऊजी, एवढे पैसे इथे खाली पडले होते, मीच होते म्हणून बरं झालं. जानकी पैसे देऊ लागते तेवढ्यात ऐश्वर्या तिथे असणाऱ्या कमिटी मेंबर्सला, जजेसला तिथे घरी घेऊन येते आणि त्यांना म्हणते बघा बघा हा आहे जानकीचा खरा चेहरा, तुम्ही नीट शूट करा. आणि तिथे असणारा एक कमिटी मेंबर ती सगळी शूटिंग काढत असतो. जानकी विचारते काय करताय तुम्ही आणि ऐश्वर्या हे काही काय बोलतीयस. तर मग आता इकडे ऐश्वर्या लगेच जानकीला म्हणते की तू एक शब्द सुद्धा बोलू नकोस, पुढच्या फेरीमध्ये आम्ही हरावं म्हणून आमच्या घरामध्ये उघड उघड लाच द्यायला आली ही बाई आम्हाला. मग याच्यावरती जानकी आता सगळ्यांना सांगू लागते की नाही नाही तसं काहीही नाहीये, मी इथे आले होते तेव्हा इथे पैसे पडलेले दिसले आणि तेच पैसे उचलून मी सारंग भाऊजींना देत होते, तेच विचारा ना तुम्ही सारंग भाऊजींना. मग याच्यावरती सारंग लगेच म्हणतो की वहिनी इथे पैसे पडलेले नव्हते, हे पैसे तू स्वतः तुझ्या घरून घेऊन आलीस. जानकी आता म्हणते सारंग भाऊजी तुम्ही खोटं बोलताय. तेवढ्यात एक कमिटीतला माणूस जानकीला म्हणतो इनफ जानकी मॅम, खूप झालं, सरळ सरळ पैसे देताना पकडलाय तुम्हाला, तुम्ही स्पर्धेचा नियम मोडलाय, दुसऱ्या स्पर्धकाला हरवण्यासाठी तुम्ही लाच देण्याचा प्रयत्न केला. ऐश्वर्या लगेच आता ओरडत म्हणू लागते की बरोबर बोलताय तुम्ही, तिने खेळाचा नियम मोडलाय, हिला आत्ताच्या आत्ता श्री आणि सौ या स्पर्धेतून बाद करून टाका. त्याच्यानंतर इकडे ऋषिकेश आणि ओवी दोघीही गेम खेळत असतात.
ओवी आता हरायला येते. ऋषिकेश आता ओवीला चिडवत असतो, त्याच्यामुळे ओवी चिडते आणि ऋषिकेशला म्हणते, मला हा बोरिंग गेम नाही खेळायचा, मला ना आई हवी आहे. आता आई यायला किती वेळ अजून? ऋषिकेश आता लगेच ओवीला शांत करत म्हणतो, ओवी शांत हो, आईने सांगितलंय ना की ती देवळात गेलीये म्हणून, येईल तेवढ्यात, चल आपण खेळूयात. तेवढ्यात आता शेवटी जे व्हायचं नव्हतं तेच होतं. सगुणा आता जानकीला आवाज देते, आता दाराशी येते. ओवीला वाटतंय की सगुणा काकी आली म्हटल्यानंतर आई सुद्धा आली असेल, पण मात्र ओवीला जानकी कुठे दिसतच नाही. ओवी विचारते की सगुणा मावशी आई कुठे? सगुणा सांगत असते की मी तर तुझ्या आईलाच भेटायला आलीये. आणि बरं दादा वहिनी कुठे? मग आता याच्यावरती ऋषिकेश सांगतो, जानकी सुद्धा तुलाच भेटायला गेलीये. सगुणा आता म्हणते, जानकी वहिनीने मला कुठे बोलावलं? याच्यावरती ऋषिकेश आता सांगतो, अगं सगुणा असं काय करतेयस, तुलाच तूच तर फोन केला होतास आणि जानकीला देवळात बोलवलं ना, तू आमच्यासाठी पूजा ठेवली आहेस म्हणून. अगं बराच वेळ झालाय तशी गेलीये ती. तर मग आता ऋषिकेश म्हणतो, तू नाही गेलीस का देवळात? आता ऋषिकेशचं हे सगळं बोलणं पाहता सगुणाच्या सगळं लक्षात येतं आणि सगुणा आता लगेच म्हणते, अरे देवा मी देवळातच होते, पण मध्येच मला एक काम होतं म्हणून आम्ही थोडंसं रस्त्याने वाकडे गेलो. मला असं वाटलं की एव्हाना जानकी वहिनी घरी आले असेल म्हणून मी म्हणाले. त्याच्यानंतर आता इकडे सगुणाचं हे सगळं बोलणं आणि आता सगुणा नेमकं काय लपवतीये हे ऋषिकेशच्या सगळं काही लक्षात आलेलं असतं. सगुणा तिकडनं जायला लागते, पण मात्र ऋषिकेश तिला थांबवतो आणि तिला विचारतो की मला सांग की आज देवळात काय होतं. आता सगुणाला नेमकं काय उत्तर द्यावं काहीही समजत नसतं. सगुणा आता खोटं बोलत म्हणते की महाप्रसाद होता, महाप्रसाद घेतला आणि मी निघाले. ऋषिकेश लगेच आता सगुणावरती ओरडत म्हणतो की किती सहज खोटं बोलता ग तुम्ही. जानकीने सांगितलं की तू आमच्यासाठी देवळात पूजा ठेवलीये म्हणून ती गेलीये आणि तू तिला खोटं बोलून तिला वाचवतीयेस. ही जानकी सुद्धा ना सरळ सरळ खोटं बोलायला लागलीये. आता इकडे सगुणा म्हणत असते, दादा तुम्ही शांत व्हा, जानकी वहिनी इथेच गेले असतील, येतील त्या, तुम्ही ना फोन करून बघा. ऋषिकेश आता म्हणतो, काय करायचं ना ते माझं माझं मी बघतो, मी शोधेल तिला आता, फक्त जानकी संताप होईल अशा ठिकाणी सापडू नकोस. ओवी आता तू थोडा वेळ सगुणा मावशी जवळच थांब, मी आलोच. ऋषिकेश आता जानकीला शोधण्यासाठी तिकडनं निघून जातो. इकडे सगुणा आणि ओवी दोघेही घाबरून गेलेले असतात. जानकी इकडे पोटतिडकीने सांगण्याचा प्रयत्न करत असते की हे पैसे माझे नाहीयेत, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, एवढे पैसे माझ्याकडे कुठून येतील, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. ऐश्वर्या लगेच म्हणते, तू आता या लोकांना दमदाटी करणार आहेस का? हे बघा सर, हिच्या या अबला नारी या उतारावरती विश्वास नका ठेवू, रडण्या बिडण्यामध्ये खूप एक्सपर्ट आहे ही. या आधी सुद्धा आमच्या घरी खोटेपणाची खूप नाटकं गाजवली आहे तिने, म्हणूनच तिचा सत्कार करून हिला आम्ही हकलवून लावलं. परत ही पुन्हा आमच्या घरी लबाडी करायला शिरलीस. आता ऐश्वर्याचं खूपच अति होत असतं. तर मग जानकी लगेच तिच्यावरती ओरडत म्हणते, हे बघ ऐश्वर्या, वाटेल ते बडबडू नको, निदान जनाची नाही तर मनाची तरी ठेव, हा सगळा डाव तुझाच आहे. ऐश्वर्या लगेच आता नाटकं करत म्हणते, अरे देवा हो ना, बघताय ना तुम्ही, चोरी करताना ही पकडली गेली आणि खोटे आरोप माझ्यावरती केले जात. मला सांग, तुझ्याकडे निर्दोष असल्याचा नेमकं काय पुरावा आहे? माझ्या नवऱ्याला पैसे देताना सगळ्यांनी बघितलंय तुला.
हो ना सारंग? मग आता सारंग तर पूर्ण शांतच असतो. जानकी रडतच आता सारंगला म्हणते की सारंग भाऊजी, तुम्हाला माहिती आहे की तुमची जानकी वहिनी असं कधीच नाही करणार. मी अशी लाच वगैरे नाही देते. मला माहिती आहे ऐश्वर्याच्या कारस्थानात अडकून तुम्ही हे सगळं बोलताय. तिने तुम्हाला बोलण्यासाठी भरीच पाडलंय ना? सारंग भाऊजी, तुम्हाला माझ्यावरती विश्वास नाहीये का? आजवरती मी फक्त तुमच्या चांगल्याचा विचार केलाय. सारंग भाऊजी, तुम्ही मला असं वाईटात नका पाडू, मला असं खोट्यात नका पाडू. मी तुमच्यासमोर हात जोडते, विनंती करते, प्लीज खरं बोला, ऐश्वर्याचं नका ऐकू. आता मग त्याच्यानंतर जानकीच्या या बोलण्यानंतर ऐश्वर्याला असं वाटू लागतं की सारंग आता खरं खरं बोलणार. तिथे जजसुद्धा आलेले असतात आणि ते लगेच सारंगला विचारतात की मिस्टर सारंग, ह्या जे म्हणतायत ते खरं आहे का? पण मात्र सारंगसुद्धा आता घाणेरडं काम करतो आणि लगेच खोटं बोलत म्हणतो की जज साहेब, या साफसाफ खोटं बोलतायत. अगं वहिनी, हे पैसे तू घरूनच घेऊन आली होतीस आम्हाला लाच द्यायला. जानकीच्या आता सगळं काही लक्षात येतं. जानकी लगेच सारंगला म्हणते, तुम्ही एवढ्या खालच्या थराला जाल असं वाटलं नव्हतं. जज आता जानकीला म्हणू लागतात की हे बघा मॅडम, हे पैसे तुमच्या हातात सापडले आणि तुम्ही स्वतः प्रतिस्पर्धेच्या घरात आलात, म्हणजे हे सगळं असताना आणखी काय पुरावा पाहिजे? ऐश्वर्या लगेच म्हणते, अहो तेच तर ना, लेक्चर क्वीन ही. आता तू जानकी लबाडी केल्याचा गुन्हा सिद्ध झालाय, त्याच्यामुळे तुझी ही फालतू बडबड आहे ना ती बंद करा. सर प्लीज हिचा काय तो निकाल लावा तुम्ही. तर मग आता जानकी लगेच ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या तुझा निकाल तर मी लावणार आहे, तुझ्या कर्मांची शिक्षा मी तुला देणार आहे आणि ते सुद्धा योग्य वेळ आल्यावर. आणि राहिला प्रश्न मी गुन्हेगार असल्याचा, तर मी कुठलाही गुन्हा केलेला नाहीये हे आत्ताच्या आत्ता सिद्ध करून दाखवू शकते. सर मी इथे स्वतः आलेच नव्हते, मला माझ्या आईंनी, माझ्या सासूबाईंनी फोन करून इथे बोलवलं होतं. तुम्ही त्यांना स्वतः विचारा, तुम्हाला खरं काय आणि खोटं काय ते स्वतः कळेल. जानकी सुमित्राला आवाज देऊन बोलून घेत असते, पण मात्र सुमित्रा घरात कुठेच नसते. तर मग ऐश्वर्या लगेच म्हणते, सर बघितलं का अजून एक नवीन स्टोरी. काय ग जानकी, ॲक्टिंग करण्यामध्ये तू तर माहीर आहेसच, आता ॲक्टरसुद्धा होतेस का? अगं इथे उभ्या उभ्या किती स्टोऱ्या बनवल्यास तू, इथे आमच्या घरामध्ये येऊन बोंबाबोंब नाही करायची, आई अजिबात नाही आहेत घरात. जानकी म्हणत असते, असं होऊच नाही शकत, आईंनी मला फोन करून इथे यायला सांगितलं, मला असं वाटतंय की हिनेच यांना कोंडून ठेवलं असेल, तू हे सगळं ना करूच शकतेस. जानकी इकडे तिकडे सुमित्राला शोधू लागते. ऐश्वर्या लगेच त्या कमिटीतल्या माणसांना आणि जजला सांगू लागते, बघितलं ना तुम्ही, ही बाई आमच्या घरात शिरली आणि सरळ सरळ आमच्या खोलीत सुद्धा शिरतीये. हे बघा मी तुम्हाला सांगते की हिच्यावरती विश्वास ठेवू नका, हिच्या बोलण्यात तर तुम्ही मुळीच येऊ नका. ऐश्वर्या आता इकडे सारंगला म्हणते की सारंग मी जाते, नाना आहेत खोलीत, परत ही काहीतरी करायची. ऐश्वर्या लगेच तिकडनं निघून जाते आणि त्या जजना सुद्धा काही कळत नसतं की नेमकं काय झालंय. त्याच्यानंतर आता इकडे जानकी नानांना विचारत असते की नाना मी जानकी आहे, आई कुठे आहे? नाना सांगण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते आणि जानकीला म्हणते, अगं त्यांना स्वतःच नीट बोलता येत नाहीये, ते कुठे तुला सांगणार? इकडे मी तुला सांगते आई कुठे आहेत. जानकी सो ऐश्वर्याकडे येते आणि विचारते, ऐश्वर्या आई कुठे आहेत? त्याच्यावरती आता ऐश्वर्या म्हणते, असं नाही गं, तुला मी आधीसुद्धा शिकवलंय ना, हात जोडायचे, पाया पडायचं, मग नाक घासायचं. जानकी आता ओरडत म्हणते, बास ना, बंद कर तुझी ही नाटकं, बऱ्या बोलाने सांग की आई कुठे आहे. ऐश्वर्या टोकाचं बोलत म्हणते की आई गेल्यात देवाघरी. जानकी आता मोठ्याने लगेच आता इकडे ऐश्वर्यावरती ओरडते. ऐश्वर्या आता म्हणते, अगं ओरडू नको, खरं तेच सांगते, आई देवळात गेल्यात. म्हणजे माझ्या प्लॅननुसार त्यांच्या लाडक्या जानकीने त्यांना देवळात बोलवलं होतं. म्हणजेच की जेव्हा सुमित्रा जानकी येण्याची वाट पाहत होती तेवढ्यात सारंग आणि ऐश्वर्याच्या प्लॅननुसार आता सारंग इकडे सुमित्राकडे येतो आणि फोनवरती बोलत असतो. सुमित्रा विचारते, अगं कोणाचा फोन आहे रे? तर मग आता सारंग म्हणतो, अगं जानकी वहिनीचा फोन होता, ती म्हणाली तिला इथे येणं शक्य नाहीये, तिने तुला देवळात भेटायला बोलवलंय, तू निघ आता लवकर. सुमित्रा विचारते, देवळात का भेटायला बोलवलंय? याच्यावरती सारंग म्हणतो, ऋषिकेश दादाला संशय येईल ना, म्हणूनच म्हणाली की आईला देवळात पाठवून द्या, मी निघालेच आहे. पण सुमित्रा आता म्हणते, बरं ठीक आहे, पण मी एकटीच जाऊ. अरे तुला तिच्याशी बोलायचंय ना, माफी मागायची ना तिची, त्याच्यामुळे चल ना तू. आता इकडे ऐश्वर्या ते सगळं हसत तमाशा पाहत असते. सारंग आता म्हणतो, आई मला माफी मागायचीच आहे गं, पण ती रागावली असेल ना, तू पुढे जा, तिला समजाव, मी मागणं माफी मागतो तिची. सुमित्रा फोन घ्यायला जाऊ लागते, पण मात्र सारंग म्हणतो, फोन नको घेऊ, मी मागणं येतोय ना, मी घेऊन येईल, त्याच्यामुळे तू जा आधी देवळात चुकामुक व्हायची, वहिनी थांबून राहील तिथे, तू काळजी करू नको, मी येणार आहे मागून. तर मग सुमित्रा लगेच देवळात तिकडनं निघून जाते. ऐश्वर्या इकडे जानकीला म्हणते, कैसा लगा मेरा प्लॅन? याच्यावरती जानकी म्हणते, अजून किती खालच्या थराला जाणार आहेस ग? ऐश्वर्या बिनलाजापणा करत म्हणते, आणखी खूप खाली जायचंय, ही तर फक्त सुरुवात आहे. तू नात्यांना जोडणाऱ्या कथेचा नवा अध्याय सुरू केला होतास ना, मी तुमच्यातल्या विश्वासाला तोडणाऱ्या पर्वाची सुरुवात केली. आणखी इकडे ऐश्वर्याला म्हणते, तू कर काही, पण मात्र ऋषिकेश आणि माझ्यामधला विश्वास तू कधीच संपवू नाही शकणार. ऐश्वर्या आता म्हणते, आज तुम्ही विश्वास आहात आणि उद्या स्पर्धक, पण आता उद्याची ही कॉम्पिटिशन तुम्हाला खेळता आली तर. आणखी आता लगेच बाहेर इकडे हॉलमध्ये येते, तिच्या मागे ऐश्वर्या येते. जज विचारतात, तुमच्या आई सापडल्या का? याच्यावरती जानकी सांगते की त्या देवळात गेल्यात. जज लगेच जानकीला म्हणतात, बरं मला सांगा, त्यांनी तुम्हाला भेटण्यासाठी इथे बोलवलं, मग आता तुम्ही येणार म्हटल्यानंतर त्या देवळात का गेल्या? याच्यावरती जानकी सांगत असते, कारण त्यांना हिने देवळात पाठवलं. जानकी आता जजना सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र ऐश्वर्या लगेच म्हणते, काही काय बोलतीयस ग, तू काहीही काय बडबडतीयस, तू काय भांगबिंग पिऊन आलीयस का? अगं एवढ्या खोट्या स्टोऱ्या नाही बनवायच्या, मग असा स्वतःचा गोंधळ होतो. जानकी म्हणत असते, ऐश्वर्या बास ग. पण मात्र ऐश्वर्या म्हणते, जानकी तू बास कर, मला सांग एवढ्या रात्री तू आमच्या घरामध्ये काय शिरलीस? लाच द्यायलाच तर आली होतीस ना आम्हाला, म्हणूनच तर तू एवढे पैसे आणलेस ना. एवढे पैसे कुठून आणले? तू आणि तुझ्या नवऱ्याने मिळून चोरी केली की काय? जानकी आता भयंकर चिडते आणि लगेच ऐश्वर्याच्या कानाखाली मारायला लागते. तेवढ्यात जज लगेच जानकीला थांबवत म्हणतात की जानकी रणदिवे स्वतःला आवर घाला, नाहीतर आम्ही तुम्हाला या स्पर्धेतून बाद करू. सुमित्रा आता इथे देवळात असते आणि ती जानकीची वाट पाहत असते. सुमित्रा आता विचार करत असते, ही अजून कशी काय नाही आली, मला इथे भेटण्यासाठी देवळात बोलवलं, हिचा इथे पत्ता का नाहीये? फोन करायचं म्हटलं तरीसुद्धा फोन घरीच आहे, काय करू काहीही समजत नाहीये. तेवढ्यात लगेच सुमित्राला समोरनं ऋषिकेश येताना दिसतो.
ऋषिकेश सुद्धा आता सुमित्राला पाहतो. ऋषिकेश टाळ्या वाजवत वाजवत आता तिकडे सुमित्राकडे येतो आणि लगेच तिला म्हणतो, मला माहिती होतं की जानकी कुठल्या तरी रणदिवेलाच भेटायला आली असणार आहे. तिच्यासमोर डोकं जरी आपटलं ना तरी सुद्धा ती माझं ऐकणार नाही. पुन्हा पुन्हा सांगून सुद्धा ती ऐकणारच नाही, तुम्हाला भेटणारच. कुठे आहे जानकी? आधी मला सांगा की जानकी कुठे? आणि ऋषिकेश जानकीला आवाज देत असतो. इकडे आता सुमित्राला हे सगळं काय चाललंय काही समजत नसतं आणि सुमित्रा शांतपणे ऋषिकेशचं बोलणं ऐकते. सुमित्रा ऋषिकेशला म्हणते, अरे ऋषिकेश, जानकी इथे आलेली नाहीये. ऋषिकेश विचारतो, मग तुम्ही इथे काय करताय? सुमित्रा सांगत असते, मी जानकीला भेटायलाच इथे आलीये, पण ती इथे आलीच नाहीये. ऋषिकेश म्हणतो, म्हणजे अच्छा तुम्हीच बोलवलं तिला इथे. तिला मी हजार वेळा सांगितलं पण ती ऐकेल तर शपथ. पण रणदिवेबाई तुमचं काय, तुम्ही का भेटताय तिला? ती चांगली बाई नाहीये ना. तिने तुमच्या घराचं एवढं नुकसान केलं, मग तिला भेटायची काय गरज आहे? हे बघा, तुमची मुलं पुन्हा याच गोष्टीचं भांडवल करतील आणि पुन्हा नवीन भांडण उकरून काढतील. सुमित्रा सांगत असते, ऋषिकेश असा काहीही गैरसमज करून घेऊ नकोस. मी इथे जानकीला भेटायला चालली आहे, पण मात्र माझ्यासाठी नाही, सारंगसाठी चालली आहे. मग याच्यावरती आता ऋषिकेश लगेच ओरडत म्हणतो, हे बघा, त्या लब्बाड माणसाचं नाव सुद्धा घेऊ नका, मला तुमच्याशी बोलायचंच नाहीये, मला फक्त एवढं सांगा की जानकी कुठे आहे? सुमित्रा म्हणते, अरे ऋषिकेश ऐक तरी, अरे आता मी तुला तेच सांगतेय की मी जानकीला भेटायलाच इथे आली आहे, पण तिचा अजून इथे पत्ताच नाहीये. आता ऋषिकेशला प्रश्न पडतो की जानकी इथे नाहीये तर मग नेमकं आहे कुठे? इकडे आता जजेस लगेच जानकीला म्हणतात की जानकी मॅडम बास झालं आता. जानकी म्हणत असते, माझं ऐकून घ्या. पण मात्र आता ते म्हणत असतात की हे बघा, बास झालं आता, आम्ही सगळं बघितलं सुद्धा, यासाठी आम्हाला काहीतरी निर्णय घ्यावाच लागणार आहे. तुम्ही एक काम करा, आता तुमच्या मिस्टरांना फोन करून बोलवून घ्या. तर मग आता इकडे जानकी विचारते की त्यांना कशाला? तर मग ते म्हणत असतात की त्यांना येऊ द्या आधी, मी तुम्हाला सगळं सांगतो. आता ऋषिकेशला बोलवायचं म्हटल्यानंतर जानकी भयंकर घाबरते. जानकी तिच्या मोबाईलवरनं आता ऋषिकेशला फोन लावू लागते. तर मग आता जानकी फोन लावतच असते. ऐश्वर्या म्हणते, काय झालं, तुझ्याकडे बॅलन्स नाहीये का? जानकी ऐश्वर्याच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही, ऋषिकेशला फोन लावते. ऋषिकेश जानकीचा फोन येताच लगेच तिच्यावरती ओरडत म्हणतो, जानकी कुठे आहेस तू? झाली ना तुझी पूजा करून, या आता लवकर घरी. पण मात्र जानकी रडतच ऋषिकेशला म्हणते की ऋषिकेश तुम्हाला इथे यावं लागेल. आता ऋषिकेश विचारतो, तू आहेस तरी कुठे? पण आता याच्यावरती आता जानकी म्हणते, मी आपल्या घरी आशीर्वाद बंगल्यावरती आहे. पण मात्र आता इकडे ऋषिकेश म्हणतो, ते आपलं घर नाहीये, मी तिथे पाय सुद्धा नाही ठेवणार. जानकी म्हणत असते, अहो ऋषिकेश प्लीज. मात्र ऋषिकेश स्पष्टपणे जानकीला सांगतो, मी एकदा सांगितलं ना की मी तिथे येणार नाहीये. जानकी म्हणते, इथे खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. आता प्रॉब्लेम म्हटल्यानंतर ऋषिकेश तिथे यायला तयार होतो. सुमित्रा विचारते, काय रे ऋषिकेश, काय झालं? जानकीच होती ना, कुठे आहे ती? ऋषिकेश सुमित्राच्या प्रश्नाचं उत्तर देत नाही आणि लगेच तिकडनं निघून जातो. जानकी इकडे ऋषिकेश येण्याची वाट पाहत असते. शेवटी सगळं ऐश्वर्या आणि सारंग यांच्या दोघांच्या प्लॅनप्रमाणेच चाललेलं असतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, ऋषिकेश इकडे घरी येतो, जानकीला विचारतो की जानकी काय झालं? तर म्हणजे जजेस लगेच म्हणतात की ऋषिकेश सर मी सांगतो.
तुमच्या बायकोला लाच देताना आम्ही रंगेहात पकडलंय. इकडे त्याच्यानंतर ऋषिकेश जानकीवरती ओरडत म्हणतो की मी तुला सांगितलं होतं ना स्पर्धेमध्ये हे घर आणू नकोस म्हणून. मग आता त्याच्यानंतर जानकी ऋषिकेशला म्हणत असते की हे बघा ऋषिकेश, माझं चुकलं, त्या ऐश्वर्याने मला फसवलं. तर ऋषिकेश आता भयंकर चिडलेला असतो आणि जानकीवरती ओरडत म्हणतो, तू काय वेगळं केलंस, तू सुद्धा फसवलंयस ना मला. खरं तर आपण या स्त्री आणि सौ या स्पर्धेमध्ये भाग घ्यायलाच नको होता. पण त्याच्यानंतर जानकी ऋषिकेश दोघे कॉम्पिटिशन खेळत असताना ऋषिकेशचं कॉर्डिनेशन जानकीशी जमत नसतं, कारण ऋषिकेश जानकीवरती चिडलेला असतो. मग त्याच्यानंतर जानकीचा तेवढ्यात पाय सटकतो, जानकी खाली पडणार, उभी मोठ्याने ओरडते आणि ऋषिकेश लगेच तिला पकडण्यासाठी येतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.